आहा, इथे मस्त उपवासाचे खुसखुशीत आप्पे आहेत. खूप साऱ्या भाज्यामध्ये आहेत. रंग बघा काय सुरेख आला, एकदम खुसखुशीत होतात. आहा, क्या बात आहे. खुसखुशीत असे उपवासाचे आप्पे करूयात, पण तुम्हाला दिसतंय की नाही इथे ओढणीखाली छान असं प्रॉडक्ट आहे आणि त्यामध्ये आपलं नवं कोरं करकरीत प्रॉडक्ट आहे. काय असेल कमेंट करून नक्की कळवा. 5 लकी विनर्स काढणार आहोत आणि प्रॉडक्ट रिव्हील करणार आहोत या शुक्रवारी म्हणजे 26 तारखेला दुपारी बरोबर 1 वाजता. प्रॉडक्टही रिव्हील करणार आहोत आणि लकी विनर्सची नावं देखील घोषित करणार आहोत. तर चला पटापट कमेंट करून गेस करा आणि 26 तारखेला लाईव्ह नक्की जॉईन करा. नमस्कार, मी मधुरा, MadhurasRecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. नवरात्र विशेष मस्त असे खुसखुशीत खमंग आप्पे आपण करत आहोत. अतिशय सोपी रेसिपी आहे. रीतसर साहित्याची यादी व्हिडिओच्या शेवटी आहे, स्क्रीनशॉट सेव्ह करून ठेवाच, पण पटकन साहित्य काय काय लागतं त्यावर नजर घालूया. 1 कप वरई, 1/3 कप दही घेतलंय, पाव कप साबुदाणा, 1/3 कप इथे किसलेला लाल भोपळा आहे, 3-4 हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा, चवीपुरतं मीठ, जिरं. नुसते आप्पे करून थोडेच होणार आहे, चटणी देखील करणार आहे. चटणीसाठी फक्त आपल्याला लागणार आहे दही, भाजलेल्या दाण्याचं कूट आणि लाल तिखट, मीठ. सगळ्यात आधी साबुदाणा घ्यायचा. साबुदाणा चांगला फिरवून घ्यायचा. साबुदाण्याची भरड तयार झाली की यामध्ये वरई देखील घालूयात, एकत्र करूयात. मिक्सरला फिरत असतानाच हे यामध्ये आलं आणि मिरची टाकूयात, म्हणजे वेगळी पेस्ट करायची गरज नाही. चला आता ही भरड काढूयात. छान अशी रवाळ रवाळ झाली आहे, खूप बारीक पीठ करायचं नाही, जाड रवा असतो ना तशी ही भरड करायची. त्यामध्ये घालूयात जिरं. जिरं नाही घातलं काही हरकत नाही खरं. दही, किसलेला लाल भोपळा, लाल भोपळा घालणं देखील अगदी ऑप्शनल आहे. चवीपुरतं मीठ. तर यामध्ये पाणी घालायचं. अर्धा कप पाणी आधी घालते मी. हे छान एकसंध करूयात. 1 कप पाण्याचा घेतला तर किती पाणी लागते आपण बघूयात. साधारण आता 0.75 कप पाणी घातलं. लाल भोपळ्यामध्ये पण पाण्याचा अंश असतो, त्यामुळे पाणी अगदी बेताने घाला. चला आता हे उरलेलं पाणी आहे हे देखील सगळं घालून घ्या आणि हे मिसळून घेऊयात. बघा खूप असं पातळ पीठ नाही केलेलं, हलकं घट्टच आहे. लाल भोपळ्याऐवजी कच्चा बटाटा किसून घातला तरी काही हरकत नाही. आता झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटं हे मुरण्याकरता ठेवूयात. मिश्रण आपलं मुरतंय तोवर चटणी तर झालीच पाहिजे की नाही. अर्धा कप दही, हा मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट आपलाच आहे. madhurasrecipeclub.com वरून खरेदी करू शकता. भाजलेला दाण्याचा कूट, लाल तिखट, चवीपुरतं मीठ. मिक्सरला फिरवून घ्यायचं. आमच्याकडे ना भाजी नसली ना की आम्ही काय करतो, दही, दाण्याचं कूट, लाल तिखट आणि मीठ असंच हाताने कालवतो आणि ते खातो. इतकं कमाल लागतं चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खायला. पण आता आपल्याला चटणी करायची म्हणून नुसतं फिरवतो. चटणी बघा काय कमाल दिसते, काय टेक्स्चर आलाय, काय रंग आलाय. आहा, उपवासाची चटणी तयार आहे. आप्याचं मिश्रणही छान आता 15-20 मिनिटं मुरलंय, छान फुललंय. वरई, साबुदाणा आणि हलकंसं पाणी देखील सुटलं. तुम्हाला म्हणलं ना की आपण हे जे लाल भोपळा टाकलाय, पाण्याचा अंश असतो आणि हे मिश्रण आणखी सरबरीत होतं, त्यामुळे जे प्रमाण दिलंय ते अगदी परफेक्ट आहे. आता यामध्ये एकतर खायचा सोडा घालू शकता अर्धा चमचा किंवा 1 चमचा फ्रूट सॉल्ट घाला. मी फ्रूट सॉल्ट घालते. नसेल तुम्हाला उपवासाला चालत नाही घातलं काही हरकत नाही, असंच तुम्ही टाका यामध्ये वडे, तसेही छान होतात. फ्रूट सॉल्ट टाकलं की हे लगेच मिश्रण फसफसतं मस्त. पाणी वगैरे अजिबात घालायची गरज नाही आहे. 1 कप वरई, पाव कप साबुदाणा, बरोबर 1 कप पाणी आणि 1/3 कप दही टाकलं. फक्त हे खलवून घ्यायचं. इनो घातलं रे घातलं की लगोलग आप्पे करायला सुरुवात करायची. आप्पे पात्र गरम करून ठेवलंच आहे. यामध्ये तेल किंवा तूप घाला. मी तूप घालते. साच्यामध्ये थोडं थोडं तूप किंवा तेलाचा वापर करा, जेणेकरून आपले आप्पे छान खुसखुशीत होते. मिश्रण बघा मस्त बुडबुडे आलेत. हे या साच्यामध्ये भरायचं. मस्त. आता यावर झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून खालची बाजू छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची. खालची बाजू खरपूस भाजून झाली, झाकण काढायचं. थोडंसं तूप वरही घालूयात, म्हणजे हे उलटलं ना की वरची बाजू पण छान भाजली जाईल. आणि ज्या पात्रामध्ये सगळ्यात आधी आपण पीठ टाकलं त्याचं आप्पा आधी वळवून घ्यायचं. हे बघा, वा काय दिसतोय कमाल, काय टेक्स्चर आलंय. डाळ तांदूळाचे आप्पे, रव्याचे आप्पे करतो ना, अगदी तसं झालंय. उलटवायचं आणि खालची बाजू पण छान भाजून घ्यायची. वा वा वा, काय दिसतंय भन्नाट. वा वा वा. किंवा आपले हे उपवासाचे आप्पे छान झालेत, एकदम खुसखुशीत.
चला दुसरी बाजू पण छान भाजून घेऊयात. चला आता हे आप्पे काढूया. लगोलग खाणार असाल तर अर्थातच डिशमध्ये, नाहीतर मग असं एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आणि जो आप्पा पहिला घातला होता ना तिथूनच काढायला सुरुवात करूयात. वा वा वा, काय दिसतंय प्रकरण रुबाबदार. वा वा वा. या प्रमाणात की नाही 28 आप्पे बरोबर तयार होतात. आता ही सेम प्रोसेस फॉलो करून सगळे आप्पे करून घेते. आणि अर्थातच रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
MadhurasRecipe.
Madhuraj recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.